यूथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा ताजा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या विभागामध्ये शेतकरी कामगार पक्षाकरता ज्या आमच्या नेत्यांनी आयुष्य जठवले मान्य डिबा पाटील दत्तू शेठ पाटील प्रभाकर पाटील दत्ता पाटील आमचे शंकर शेठ या विभागाचे नेते अशा नेत्यांना नमन होऊन आज मी आपल्यासमोर मुद्दामून विनंती करण्याकरता उभा आहे मला इथं कोण गद्दार बोलले काय बोलले मी त्याला उत्तर देण्याकरता त्यांची लायकीसुद्धा नाही अशा माणसाला मी उत्तर देणार नाही परंतु माझा इथं वारकरी संप्रदायाचे सर्व वारकरी बंधू त्याचप्रमाणे आपण सर्व जमलेले इथं या प्रीतमवर आणि शेतकरी कामगार पक्षावर प्रेम करणाऱ्या बंधू आणि बघितले मी आपल्याला विनंती करण्याकरता उभा आहे मी माझा मुलगा वारकरी संप्रदायाचे सर्व मंडळी आणि आपण या विभागाचे सर्व प्रेम करणाऱ्या पक्षाचे नेते मंडळी आणि तरुणांच्या ताब्यात दिलेला आहे एवढंच मी आपल्याला आज सांगतो ज्याप्रमाणे शंकरछेठ पाटील यांनी एकोणीसशे नव्वद साली अशा जाहीर सभेत सांगितलं होतं हो, की माझा मुलगा विवेक पाटील याला मी पक्षाकरता देतो त्याप्रमाणे त्यांनी चांगलं काम केलं होत म्हणून मी समोर आज विनंती करतो येत्या वीस तारखेला आपण प्रीतम जे एम मात्रे जयम मात्रे देण्याची का आम्हाला हाऊस नव्हती परंतु आणखी प्रीतम मात्र उभे केल्यानंतर जयम मात्रे हा थोडासा नाव आहे समाजामध्ये म्हणून ते दिलाय प्रीतम जयम मात्रे आणि त्याच्या सहा नंबरच्या बाजूच्या शिट्टीवर आपण बटन दाबून त्यांना भरघोस मातानी निवडून द्या आणि त्यांना संधी द्या आपली सेवा करण्याची एवढीच विनंती करतो Jai hind